हाय फ्रेंड्स, मी आहे सावी. सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण पूर्ण ब्लाऊजची मापे घेऊन पेपर कटिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता, मापे घेताना सर्वात पहिले आपल्याला मोजायची असते पूर्ण उंची ब्लाऊजची आणि ते पाठीमागच्या साईडने. तर आपण एक एक मापे घेणार आहोत आणि तशीच पेपरवर मापे टाकणार आहोत एक एक माप घेऊन. तर त्याच्यामुळे आपले मापे जे आहे ते लवकर लक्षात राहते. तर पाहू शकता, इथे पूर्ण उंची लावलेली आहे पहिले 13, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून 14 इंच लावलेली आहे. त्यानंतर पाहू शकता, इथे आता आपण मोजून घेणार आहोत शोल्डर. तर शोल्डर आलं आहे आपलं 11 इंच, पूर्ण शोल्डर आहे आपलं 11, त्याचा आपण निम्मे टाकलेलं आहे इथे 5.5 इंच. त्यानंतर इथे आता आपण छाती मोजणार आहोत. तर पाहू शकता, पहिले हुकपासून ते आपल्याला फिटिंगच्या शिलाईपर्यंत जो छाती आलेली आहे ती आहे आपली 8.5 इंच. तर 8.5 इंच छाती पूर्ण आपली 34 आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग 8.5 इंच. त्यानंतर पाहू शकता, इथे मुंडा आहे आपला 6 इंच. तर पाहू शकता, टेप अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये लावायचा, शोल्डरपासून उभा पकडून त्याला आडवा कोपऱ्यामध्ये पहिल्या हुकपर्यंत. तर आपला मुंडा आहे तो 6 इंच आलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून आपण 6.5 लावलेला आहे, म्हणजे तो शिवून आपल्याला 6चा येणार आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचा आहे छातीचा चौथा भाग, की जो 34 आहे पूर्ण छातीचा चौथा 8.5, त्याच्या समोर 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. तर इथे अशा प्रकारे आपण आता मापे लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचा आहे कमरेचा चौथा भाग. तर कमर आता आपण मोजून घेणार आहोत. पहिले एक सरळ रेष म्हणजे 13.5 ते 14 इंचावर एक सरळ रेष आखून घेतलेली आहे. तर त्यानंतर आता आपण कमर आहे ती पहिली हुक आयपट्टी जी आहे आपली 1 इंचाची ते सोडून जो पूर्ण राऊंड आहे तो आपला आलेला आहे 29. तर 29चा आपल्याला चौथा लावायचा आहे. इथे 7.25, त्याच्या समोर 1 इंच बॅकचे टक्स आणि 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. तर पाहू शकता, अशा प्रकारे आपले मापे लागलेले आहे. त्यानंतर आता बाकीचे जे आहे ते लागणार आहे मापे. तर एक एक माप मोजून आपण असं पेपरवर टाकलं तर आपल्या जी मापे आहे ती लवकर लक्षात येतात. त्याच्यासाठी हे सगळं तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर पाहू शकता, इथे जो मुंडयामध्ये आहे 1.5 इंच लावलेला आहे. तर ह्या 1.5 इंच सगळ्यांसाठी सेम असतं, सर्वांसाठी छोटं माप मोठं माप सर्वांसाठी आपल्याला तेवढंच लावावं लागतो. तर त्यानंतर आता आपण लावणार आहोत जी क्रॉसपट्टी, ती क्रॉसपट्टी आहे ती पण आपल्याला 2.5 आणि 3 इंचाची असते. तर ती सर्वांसाठी सेम असते, एकाच घ्यायची 2.5 आणि 3. कुठल्याही मापाचा ब्लाऊज असो, 40चं, 45, 40चं, 34चं, 30चं. त्यानंतर आता पाहू शकता इथे गळा, तर गळा लावलेला आहे मी तर 2.25 इंच, याच्यामुळे की आपलं जे शोल्डर आहे ते उतरणार नाही. आणि त्यानंतर समोरचा गळा उंची लावलेली आहे इथे 6 इंच, की जो आपला गळा आहे तो शिवून आपल्याला 5.5 इंचाचा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी इथे 6 लावलेला आहे. तर पाहू शकता इथे गळा उंची आपण एकदा परत मोजून घेतो, तो 6 इंच आहे.
त्यानंतर थोडंसं तिरकं करायचं पाव इंच, म्हणजे आपला गळा जो आहे तो समोरचा छान पसरट पसरट येतो. आणि त्यानंतर पाहू शकता वरून 1 इंचावर इथे मी मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर प्रॉपर असा गोल गळ्याचा आकार आपल्याला द्यायचा. तर पाहू शकता इथे छान आपला गोल गळ्याचा आकार देऊन झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला द्यायचा आहे जे मुंड्याचे दोन गोल आकार आहे ते पण आपल्याला ते अशा प्रकारे द्यायचे. तर आता आपल्याला लावायचं आहे कटोरी. तर कटोरी काढताना आपल्याला समजत नाही तर डायरेक्ट आपली जे क्रॉसपट्टी आहे त्याचा मिड पॉईंट घ्यायचा आणि त्याचा अर्धा निम्मे जो आला तो इथे लावायचा. त्यानंतर मुंढ्यामधून आपल्याला घ्यायचा 2.5 इंच आणि कटोरीचा पाहू शकता इथे गोल आकार अशा प्रकारे दिलेला आहे. आणि वरून आपल्याला फक्त पाव इंच अशा प्रकारे थोडासा कर्व द्यायचा, म्हणजे आपली जे कटोरी आहे त्याचा खालून गोल आकार छान दिसतोय. आणि त्यानंतर पाहू शकता आता आपण करणार आहोत कट पेपर. तर आता हा जो पेपर आहे तो आपल्याला जसाच्या तसा कापडवर ठेवून पहिले आखून घ्यायचा आहे. तर हा आपला बॅक पार्ट होतो आणि त्याच्यावरच आपण फ्रंट पार्ट पण आखलेला आहे. तर सर्वात पहिले आता आपल्याला बॅकची कटिंग करून घ्यायची आहे. एकाच पेपरवर तुम्हाला दोन्ही मिळणार आहे. तर हा आपला समजा बॅक पार्ट आणि समोर जे आपण ड्राफ्टिंग केलेला आहे कटोरी साईड पीस तो आपला फ्रंट पार्ट की त्याचे आपल्याला तीन ते सगळे पार्ट कापून घ्यायचे आहे. तर पाहू शकता आपल्याला जसंच्या तसं आपल्याला पहिले आखून घ्यायचा पेपरवर, म्हणजे असं केल्यामुळे आपला पेपर पण वाचतो आणि वेळ पण वाचतो. तर ही आहे आपली क्रॉस पट्टी. त्यानंतर हा समोरचा गळा, त्यानंतर ही आपली कटोरी आणि त्यानंतर हा समोरचा बगलचा भाग खोलगट. तर अशा प्रकारे आपले सगळे पार्ट इथे कटिंग करून झालेले आहे. आणि त्यानंतर आता हे आपल्या कापडवर आलं सगळे आपल्याला आखून घ्यायचे आहे. तर पाहू शकता आपली कशा प्रकारे आपण छोट्या कापडामध्ये मोठ्या मापाचं पेपर कटिंग केलेलं आहे. पेपर कटिंग केल्यामुळे आपला किती वेळ पण वाचतो आणि त्यानंतर आपल्याला कापड जर छोटा असला तो बरोबर आपल्याला ॲडजस्ट करता येतो. कमी कापडमध्ये पण आपण मोठ्या मापाचं ब्लाऊज शिवू शकतो. त्यासाठी आपल्याला पेपर कटिंग ही खूप आवश्यक असते आणि आपले झटपट ब्लाऊज पण शिवून तयार होतात. तर इथे आपण जो आहे साईड पीस तो पूर्ण अशा प्रकारे आखून घेतलेला आहे. त्यानंतर आता पाहू शकता ही छोटी कटोरी आहे, तर मेन कटोरी त्याच्यावरून आपल्याला वाढवून घ्यायची आहे कटोरी कशा प्रकारे. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी जी आहे ती वाढवून दाखवलेली आहे, छोट्या मापाची मोठ्या मापाची असो.
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा. तर पाहू शकता इथे साईडने वाढवलेलं आहे मी 1.5 इंच. त्यानंतर अशी क्रॉसपट्टी आणि त्यानंतर ह्या साईडनं आपल्याला शिलाईच्या साईडने आपल्याला पाव पाव इंच वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर खालून आपल्याला 1.25 इंच वाढवायचं आहे. त्यानंतर हे जे 3 पॉईंट आपल्याला मिळालेले आहे ते अशा प्रकारे आपल्याला जोडायचे असतात. तर खूप सोप्या पद्धतीने जी आहे ती आपली कटोरी इथे वाढवून झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला वाढवायचे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी ही आपल्याला कुठेही आपल्याला क्रॉसपट्टीला मार्जिन घ्यायची नसते, ती जशीच्या तशी आपल्याला आखून घ्यायची आणि कट करून घ्यायची असते. तर पाहू शकता इथे आपलं पूर्ण पार्ट जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे.